नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे भरपूर कॅल्शियम व आयर्न असलेले पौष्टिक गरमागरम नाचणीचे सूप. लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वांसाठी उपयुक्त असे नाचणीचे सूप. चला तर मग ही रेसिपी मी कशी केली आहे ते पाहूया. हे पहा, आपल्याला नाचणीचं सूप बनवायचं आहे. त्यासाठी बघा मी इथे सर्व भाज्या अशा कट करून घेतल्या आहेत. बघा इथे इथे लसूण मिरची वगैरे आलं बिलं पण असं बारीक किसून घेतलंय मी. चला आता आपण सुरुवात करूया. हे पहा, गॅसवरती मी कढई ठेवली, त्यामध्ये बघा दोन चमचे मी तेल घालून घेते. तेलामध्ये आपण अर्धा चमचा जिरं टाकूया. हे बघा मी लसूण बारीक करून घेतले, लसूण टाकूया. दोन तीन लसूण घेतलेल्या होत्या लसूण पाकळ्या. आता आपण बघा हिरव्या मिरच्या घालूया दोन बारीक करून. किसलेलं आलं त्यामध्ये टाकूया. जरा असं बघा थोडंसं परतून घेऊया आपण. बारीक चिरलेला कांदा पण घालूया आपण मीडियम आकाराचा. गॅस आपण स्लोच ठेवायचा आहे. जर तुम्ही लहान मुलांसाठी करत असाल हे सूप तर तुम्ही मिरच्या नाही घातल्या तरी चालेल. आता आपण बघा हिरवे मटार घालून घेऊया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या घालू शकता. त्यामध्ये आपण गाजर घालूया बारीक तुकडे केलेले, फरसबी घालूया, शिमला मिरची घालूया बारीक तुकडे. शिमला मिरचीची पण तुम्ही लाल कलरची शिमला मिरची, पिवळ्या कलरची घालू शकता, मक्याचे दाणे घालू शकता तुम्ही याच्यामध्ये. आता आपण हे बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं या भाज्या सर्व. त्यामध्ये तुम्ही कोबी पण घालू शकता, जेवढे तुमचे म्हणजे तुम्हाला जे आवडत असतील भाज्या त्या सर्व तुम्ही घालू शकता त्यामध्ये. आता आपण त्यामध्ये पाव चमचा हळद घालूया. आता मीठ घालून घेऊया. असं परतून आपण थोड्या ना दोन मिनिटासाठी आपण ना झाकण मारून ठेवूया, वाफून घेऊया आपण पाणी न घालता अगोदरच. आता दोन मिनिटं झाली आहेत बघा, तेलातच आपण थोडं वाफ वाफवल्या भाज्या. आता आपण त्यामध्ये ना हे बघा एक पेला पाणी घालूया आणि दोन ते तीन मिनिटासाठी आपण शिजायला ठेवूया भाज्या. हे पहा इथे नाचणीचं पीठ आहे, ते मोड काढून मी नाचणीचं पीठ तयार केलेलं तेच हे पीठ आहे. हे बघा एकदम जास्त असं पोषण आहे याच्यामध्ये, कारण आपण मोड काढले होते. आता आपण ते पीठ आपण घेऊया. हे बघा सुका चमचाच घालायचा आपण प्रत्येक वेळेस. दोन चमचे मी हे नाचणीचं पीठ घेत आहे. हे बघा इथे बघा दोन चमचे मी पीठ घेतलंय नाचणीचं. त्यासाठी बघा एक पेला इथे मी पाणी घालते आणि चांगलं असं ना त्याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या, गुठळ्या ठेवायच्या ना आतमध्ये. हे बघा लगेच आपण असं मी हे करून घ्यायचं, घोल करून घ्यायचं म्हणजे असं पातळ. हे बघा पूर्ण असं मिक्स झालंय, हे बघा झालंय. तोपर्यंत इथे आपल्या भाज्या पण शिजल्या, जास्त पण शिजवायच्या नाही भाज्या आपण. हे बघा नऊ ऐंशी नव्वद टक्के भाज्या फक्त शिजवायच्या आहेत आपल्याला, जास्त नाही शिजवायच्या. कलर पण बघा किती छान आला, कारण आपण हळद टाकली ना त्यामुळे कलर छान आलाय. आता आपण त्यामध्ये बघा मिरपूड टाकूया. हे बघा पाव चमचा टाकायचं मिरपूड, जास्त पण नाही टाकायची, पावापेक्षा पण कमी टाकायची. मिरपूडने पण असं ना आपलं सूप खूप छान होतं, मस्त एकदम. आजारी माणसाला वगैरे द्यायला ना खूप छान. याच्यामध्ये कसं कॅल्शियम आयर्न वगैरे जास्त असतं म्हणजे आपल्या नाचणीच्या पिठामध्ये, त्यामुळे आपल्याला खूप छान आहे. आता आपण हे सगळं घालून घेऊया. नाचणीचं जे आपण द्रव तयार करून ठेवलेलं ना ते सर्व घालून घेऊया. हे पहा असं मिक्स करत राहायचं. हे बघा नाचणीचं ते पीठ टाकल्यानंतर ना आपण असं मी हे करायचं, ढवळायचं नाही तर ना तिथेच असं गच्च बसून त्याचं असं घट्ट गोळा तयार होईल. हे बघा त्यामध्ये थोडंसं ना पाणी अजून ऍड करते. हे बघा आणि चांगलं असं मिक्स करत राहायचं. हे बघा हे पहा आता आपलं सूप एकदम रेडी झालंय. आता आपण त्यामध्ये बघा लिंबाचा रस टाकून घेऊया. हे बघा एक चमचा आपण लिंबाचा रस टाकूया त्यामध्ये. वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालूया. हे पहा गरमागरम आपण सर्व करूया. हे बघा आपलं नाचणीचं पौष्टिक असं नाचणीचं आयर्न आणि कॅल्शियम युक्त असं सूप तयार झालेलं आहे. गरमागरमच प्यायचं हे, खूप छान लागतं, एकदम मस्त टेस्टी झालेलं आहे. तर कलर पण बघा किती सुंदर आलाय, खूपच सुंदर झालंय ते. हे पहा नाचणीचं सूप हे जर माझी तुला तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.